माझं मतच सुरक्षित नाही असा जर संभ्रमावस्था अखंड राज्यभर आणि देशात आणि जगातनं महाराष्ट्राच्या या मतमोजणीचं आणि मतदानाचं विवेचन होत असताना ही लोकाभिमुख चळवळ झाली पाहिजे. स्वातंत्र्य संग्रामानंतर मोठी मोहीम राबली पाहिजे. मेल करा, ऑनलाईन सहभागी व्हा, बघत बसून फक्त होणार नाही, भविष्य अंधारमय राहील. कोणतरी मशीन हॅक करून कोणतरी निवडणुका हॅक करणार, हे कसं बघत बसायचं आपण? आपल्या मतावर दरोडा दिवसाढवळ्या पडत असताना आपण का बघत बसायचं? हे आपण खपवून घेता कामा नये. नीला सत्यनारायण सारख्या एक देशप्रेमी अधिकारी म्हणतात, माजी निवडणूक आयुक्त होत्या त्या महाराष्ट्राच्या, गुजरातमधनं मशीन का मागवली? हे जर उत्तर देत नाहीत मग बोलायचं कुणी? कुणी उत्तर मागायची? काय हे नुसतं बघतच बसायचं आपण? उगीच मग आपण पराभव झालाय म्हणून ते म्हणणार आम्ही जिंकलो म्हणून हे नावं ठेवण्यात, ही बाब सोडा. पण पुढे येणाऱ्या निवडणुकीसाठी ह्या सगळ्या गोष्टीचा जर अंतर्भाव जनतेसमोर, प्रत्येक नागरिकासमोर जर व्यवस्थित पारदर्शीप्रमाणे झाला नाही तर आमचा एक एक रुपया हा कसा विनियोग होतो, आमच्या टॅक्समधनं निवडणूक आयोग चालतं, हे का बघत बसायचं? हा सगळा विभाग कोण आपल्या खिशातनं चालवत नाही. त्यामुळे नागरिकांना हे समजलं पाहिजे, त्यांच्या शंका कुशंका दूर झाल्याच पाहिजे. त्यामुळे ही चळवळ प्रत्येकानं आपली चळवळ आहे, माझं मत हे सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी बाहेर पडलं पाहिजे आणि यात भाग घेतलाच पाहिजे, त्यासाठी ही चळवळ पुढे गेलीच पाहिजे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.